कोल्हापूरच्या नांदनी मठातली माधुरी अर्थात महादेवी नावाची हत्तीण शेवटी अंबानींच्या गुजरातमधल्या वनतारा इथल्या खाजगी अभयारण्यामध्ये पोहोचली. या संपूर्ण प्रकरणामध्ये काय पद्धतीचं षडयंत्र झालं, कशा पद्धतीनं व्यवस्था हाताशी धरल्या गेल्या, याची एक वेगळी कहाणी आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूच. पण या घटनेनंतर कोल्हापूरकरांचा संताप प्रचंड पद्धतीनं रस्त्यावरती उमटू लागलेला आहे. कोल्हापूरकर त्यांच्या अभिनव आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत आणि तसाच आंदोलनाचा खाक्या अंबानींना दाखवण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. जिओवर बहिष्कार टाकला जातोय, गल्ली गल्लीमध्ये पोस्टर्स लागलेले आहेत आणि सह्यांची मोहीमसुद्धा सुरू झालेली आहे. चोवीस तासामध्ये जवळपास दीड लाख लोकांनी स्वाक्षरीसुद्धा केलेली आहे. बघावं लागेल की या आंदोलनाला झुकून खरोखर वनतारामधून माधुरी नावाची ही हत्तीण पुन्हा कोल्हापूरकरांच्या स्वाधीन केली जाते का? या संपूर्ण प्रकरणामध्ये जे षडयंत्र झालं त्याच्याबद्दल तर आपण बोलूच, पण सुरुवातीला काही बेसिक प्रश्नांची चर्चा करू. <clears throat> मुळामध्ये ज्या नांदनी मठाचा हा हत्ती आहे, हत्तीण आहे, ते नांदनी गाव हे महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या जवळपास साडेसातशे गावांसाठी श्रद्धास्थान आहे आणि तिथं जैन धर्मियांसाठी हत्ती हा पवित्र असल्यामुळं त्या मठामध्ये हत्तीची परंपरा पहिल्यापासून आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली म्हणजे ज्यावेळी जामनगरमधली रिलायन्सची ती पेट्रोकेमिकल रिफायनरी बनलेली पण नव्हती, ती सत्त्याण्णवमध्ये बनली, त्यावेळी ही हत्तीण आणि तेव्हापासून ही हत्तीण या मठाच्या स्वाधीन आहे. साधारणपणे चाळीस वर्षांचं वय तिचं जवळपास आत्ता या घडीला आहे. हत्तीचं सर्वसाधारण आयुष्य जे आहे ते सत्तर वर्षांचं असतं. आता वेगवेगळी कारणं दाखवून आणि कोर्टामध्ये याचिका दाखल करून ही हत्तीण शेवटी गुजरातमध्ये आणण्यात आली. त्याच्यासाठी याचिका दाखल झाली. पेटासारख्या वरकरणी प्राणीप्रेमाचा दिखावा करणाऱ्या संस्थेनं सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये एक भूमिका बजावली. काय कारण सांगितली गेली तर या हत्तीनीची तिच्या पायामध्ये साखळदंड सतत चढवल्यानं अवहेलना होतीये, तिच्या प्रकृतीची हेळसांड होतीये आणि मानसिकदृष्ट्या ती बिथरलेली आहे, हे सांगण्यासाठी सगळा आटापिटा जो आहे तो केला गेला. तेलंगणामध्ये एका मोहरमच्या कार्यक्रमासाठी या हत्तीनीला नेण्यात आलेलं होतं आणि त्यावेळी बेकायदेशीर पद्धतीनं वनखात्याची परवानगी नसताना सुद्धा ती वाहतूक कशी झाली याचे सुद्धा दाखले दिले गेले. आता काही लोकांना प्रश्न पडू लागलेला आहे की खरोखर जर हत्तीची हेळसांड होतीये, तिची प्रकृती नीट नाहीये, मानसिकदृष्ट्या ती अस्वस्थ आहे, तर मग ती वनतारामध्ये न्यायला विरोध का? काही लोकांनी याच्यामध्ये जैन धर्माचं आणि भाजपच्या मतांचं सुद्धा समीक्षण करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर हा मठ जैन धर्मियांचा आहे, ते परंपरेनं भाजपचे मतदार आहेत. ही सगळी जी म्हणजे मनुष्य जमातीतली निरीक्षणं किंवा जी काही शिक्के असतात ते आपल्यासाठी लागू होत आहेत आणि आपल्या जाण्यावरनं ही चर्चा सुरू झालेली आहे. हे बघितल्यानंतर त्या हत्तीणीला काय वाटलं असेल याची कल्पना करा. दुसरं म्हणजे जर हत्तीची प्रकृती व्यवस्थित नाहीये, तिच्या प्रकृतीची हेळसांड होतीये, तर वनतारा हे देशातलं एकमेव उपचार केंद्र आहे का ज्या ठिकाणी या हत्तीणीला पाठवायला पाहिजे? खरं तर असं काही झालं असेल खरोखर अशा अनेक ठिकाणी म्हणजे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट हा आपल्या देशातला एक चर्चेचा विषय आहे. बऱ्याच वेळा त्याच्याबद्दलची चर्चा होत असते. काही मठांमध्ये, काही खाजगी संस्थानांमध्ये अशा पाळलेल्या प्राण्यांची नीट देखभाल होतही नसेल, पण म्हणून या सगळ्यावरती वनतारा हे एकमेव उत्तर आहे का? खरं तर आपलं जे वनखातं आहे त्या वनखात्याला सुद्धा पेट्रोलिंगसाठी काही हत्ती लागतात आणि जर असे हत्ती वापरले गेले तर ते एकतर सेमी वाईल्ड कंडिशनमध्ये राहतात आणि तिथं ते जास्त चांगले सोशलाइज होतात. पण ते न करता थेट अंबानींच्या वनतारामध्ये जेव्हा रवानगी होते तेव्हा म्हणजे तुमच्या या हत्तीनीला हिरावण्याच्या सगळ्या कृतीमध्ये सुद्धा काही स्वच्छ हेतू दिसत नाहीत, तेव्हा मग जनमताचा उद्रेक होतो आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे नीट बघणं आवश्यक आहे. आता या वनतारा नावाच्या गोष्टीची अनेकांना पहिल्यांदा कल्पना आली ती अनंत अंबानी यांच्या लग्नाचं किंवा त्यांच्या त्या प्री वेडिंग सेरेमनीचं कार्ड बघितल्यानंतर, कारण त्या कार्डवरती जो फोटो छापलेला होता तो सगळं या वनताराचं वर्णन करणारा होता. हे वनतारा साधारणपणे दोन हजार दहा अकरापासूनच तिथं एक प्रायव्हेट झू जे आहे, कारण अनंत अंबानींना छंद आहे, अंबानींच्या मुलाचा छंद आहे म्हटल्यानंतर तो पुरवण्यासाठी ते कुठल्या लेव्हलला जाऊ शकतात याची कल्पना केलेली बरी, असं म्हणून त्याची सुरुवात झालेली होती. पण बरोबर ज्यावेळी वनतारा विस्तारित होतंय त्याचवेळी देशातले वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन संदर्भातले कायदे सुद्धा बदलले जातात. हा काही साधा योगायोग नाहीये. दोन हजार अठरामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण बदल देशाच्या कायद्यामध्ये करण्यात आला, जो नंतर वनताराच्या सुद्धा फायद्याचा ठरला. आणि मी तुम्हाला थोडक्यात आकडेवारी वाचून दाखवतो.
दोन हजार वीस एकवीसमध्ये वनतारामध्ये अडुसष्ट प्राणी होते. दोन हजार एकवीस बावीसमध्ये ही संख्या अठराशे त्र्याहत्तरवरती पोहोचली. दोन हजार तेवीसमध्ये तीन हजार आठशे एकोणनव्वद आणि आता ती अगदी चार हजारांच्या वर असल्याचं सांगितलं जातंय. स्वतः अनंत अंबानींनी एका मुलाखतीमध्ये बोलताना हे सांगितलेलं होतं की इथं तुम्ही जे बघताय ते केवळ माझ्या व्हिजनच्या आठ ते दहा टक्के आहे, याच्यापेक्षा सुद्धा मला जास्त मोठं काम करायचं आहे. आणि हे जे सगळे चार हजार सातशे पक्षी आणि प्राणी आहेत वनतारामध्ये, त्या सगळ्यांचे जीव धोक्यात होते म्हणून तिथं त्यांना आणलेलं आहे का, जे कारण माधुरीच्या बाबतीत दिलं जातंय. इथं अगदी विदेशातनं सुद्धा काही प्राणी आणलेले आहेत, मकाऊसारखे प्राणी की जे दुर्मिळ होत चाललेले आहेत, ब्राझील मेक्सिको साईडचे हे पक्षी दुर्मिळ, त्यांना सुद्धा इथं आणलं गेलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा खूप चर्चा झालेली आहे. केवळ वनतारामध्ये आत्ता या घडीला दोनशेच्या आसपास हत्ती आणले गेलेले आहेत. आणि हे हत्ती कुठून कुठून आणले गेलेले आहेत? आता आपल्याकडं नॉर्थ ईस्टमधल्या गोष्टींची फार चर्चा होत नाही, पण आसाम त्रिपुरामधून सुद्धा हे हत्ती, आणि हा आरोप केला जातोय की यातले काही हत्ती हे प्रकृती चांगले असताना सुद्धा तिथून इकडं आणले गेलेले आहेत. म्हणजे त्रिपुरामधली एक बातमी आहे, तिथं तर तेवीस हत्ती एकावेळी जामनगरमध्ये हलवण्यात आलेले होते. आणि प्रत्येक वेळी हाच पॅटर्न, एखादी पेटासारखी एन जी ओ प्राणीप्रेमाचं नाटक करत येणार, तिथं त्रास दिला जातो हे सांगणार, हाय पॉवर कमिटी नेमली जाणार, तिथून मग प्रकरण कोर्टात जाणार, कोर्ट पण तसाच निर्णय देणार, जे सगळं याही बाबतीत झालं. इथं सुद्धा पंधरा जुलैला कोर्टाचा एक निर्णय आला हायकोर्टाचा, त्याच्यानंतर तो निर्णय पेटाला तासाभरामध्ये मिळतो, ते कॅव्हिएट दाखल करतात सुप्रीम कोर्टामध्ये, संस्थानाला मात्र तो नंतर मिळतो आणि संस्थानानं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्यांची बाजू ऐकून घेतली जात नाही. सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा निर्णय जसाच्या तसा ठेवतो. आता याच्यामध्ये एक बेसिक गोष्टीचा विचार करा, म्हणजे ते अभयारण्य अंबानींचं आहे, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, तिथं सगळ्या सुविधा आहेत, हत्तींची तिथं सगळी काळजी घेतली जाईल. या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हाला म्हणजे मनुष्य प्राण्यांना सांगितल्या तर कदाचित त्यांना अंबानींच्या नावाचं, त्यांच्या रिलायन्सच्या पैशांचं कौतुक वाटेल, पण त्या हत्तीला या सगळ्याचं कौतुक काय असणार आहे? हत्तीसाठी श्रीमंती काय आहे? तर हत्तीसाठी छान वारा, निसर्ग, पाणी, हवा पाणी मस्त आहे असं उत्तम क्लायमेट ही त्याची खरी श्रीमंती असणार. आणि ती श्रीमंती त्याला कोल्हापूरमध्ये मिळेल, ती श्रीमंती त्याला आसाममध्ये मिळेल की ती गुजरातमध्ये मिळणार आहे, ज्या गुजरातमध्ये ज्या ठिकाणी ती रिफायनरी आहे आणि तिथं तीन हजार एकरवरती हे खाजगी अभयारण्य उभारण्यात आलेलं आहे. तिथलं हवामान हे दमट वातावरणाचं असतं, पस्तीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तिथलं तापमान असतं आणि त्या तापमानामध्ये हत्तीला नेलं जातंय आणि तिथं आम्ही अत्याधुनिक उपचार करू हे सांगितलं जातं. अंबानींच्या मुलाला खूप प्राण्यांचं वेड आहे, प्राण्यांचं प्रेम आहे, म्हणून त्यांनी तिथं केअर सेंटर उभारलं. ठीक आहे, आपण एक वेळ ही पण गोष्ट समजू शकतो, पण ज्या पद्धतीनं तिथली वाढ होते आहे, म्हणजे थोडे बहुत प्राणी आले त्यांची तुम्ही काळजी घेता इथपर्यंत ठीक आहे, पण अवघ्या दोन ते तीन वर्षामध्ये प्राण्यांची ही संख्या इतक्या झपाट्यानं वाढलेली आहे. म्हणजे जसे अदानींचे शेअर्स कृत्रिम पद्धतीनं वाढतायत तसं अंबानींच्या या वनतारा प्रोजेक्टमधल्या प्राण्यांची संख्या वाढतीये आणि म्हणून याला विरोध आहे की नैसर्गिक वाढीचा न्याय जो आहे तो या अंबानी अदानींना अजिबात मान्य नाहीये, कुठल्याही क्षेत्रामध्ये मान्य नाहीये आणि केवळ आणि केवळ आधाशीपणा जो आहे तो त्यांचा चालू आहे. कुठलीही गोष्ट पैशाच्या जोरावरती आम्ही विकत घेऊ शकतो ही त्यांची मस्ती आहे आणि या मस्तीचा खरं तर सगळ्यांना राग आला पाहिजे. नांदणीतल्या या हत्तीणीला आपल्या बाजूला आणण्यासाठीचे प्रयत्न दोन हजार अठरा वीस पासून सुरू करण्यात आलेले होते. आता राजू शेट्टींनी एक माहिती दिली, त्याच्यानुसार पेटाचे अधिकारी त्यांच्याकडं दोन हजार वी अठराच्या वेळी पण आलेले होते, त्याच्यानंतर दोन हजार वीसमध्ये पण आलेले होते आणि या सगळ्या संदर्भात म्हणजे आम्ही दोन कोटींची देणगी देतो संस्थानाला, हत्ती आम्हाला द्या, म्हणजे एक प्रकारे पैशाच्या जोरावरती आपल्या अभयारण्यामध्ये हा हत्ती नेण्याचा हा प्रयत्न तेव्हापासून चालू होता. या सगळ्या प्रकरणामध्ये प्रकृतीची जी कारणं दिली जात आहेत की जो हत्ती तिथं बांधून ठेवला जातो त्याला वेदना होत आहेत, त्याच्या प्रकृतीची नीट काळजी घेतली जात नाहीये. जर तुम्हाला खरोखर केवळ प्रकृतीची काळजी आहे तर देशामध्ये अगदी गडचिरोलीमध्ये हत्तींचा अधिवास आहे, केरळला आहे, मग त्या ठिकाणी न पाठवता केवळ वनतारा हेच त्याच्यावरचं उत्तर आहे का, हा सुद्धा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि म्हणून या सगळ्या पाठीमागं केवळ आणि केवळ अंबानींच्या मुलाचे लाड पूर्ण करायचे म्हणून अशा पद्धतीनं देशभरातून सगळे प्राणी उचलून त्यांच्या काळजीसाठी, त्यांच्या देखभालीसाठी आता हे कसं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तरुणोपाय नाहीये असं चित्र उभं केलं जातंय आणि तिथं हत्ती नेले जात आहेत. खरं तर हत्तीबद्दलच्या त्याच्या ज्या सवयी आहेत, हत्तीला डेन्स पॉप्युलेटेड एरिया आवडत नाही. जरी तीन हजार एकराचं ते जंगल असलं तरी तिथं इतक्या प्राण्यांची गर्दी आहे. हत्ती हा उलट मोकळ्या वातावरणामध्ये जास्त आनंदी राहतो.
तुम्ही एलिफंट विस्पर नावाची एक डॉक्युमेंटरी ऐकली असेल, पाहिली असेल, जिला ऑस्कर मिळालेलं होतं. तिथंसुद्धा ते जोडपं जे आहे ते अशाच अनाथ आणि जखमी हत्तींवरती उपचार करणारं जोडपं होतं. हे सगळे लोक बाजूला राहिले आणि जणू वनतारा हेच या सगळ्यावरचं उप उत्तर आहे, एकमेव उपचार केंद्र आहे, अशा पद्धतीनं ही सगळी व्यवस्था जी आहे ती तयार केली जाते आणि याचा विरोध करणं जे आहे ते आवश्यक आहे. कोल्हापूरमध्ये आत्ता या घडीला महायुतीचे सगळे आमदार आहेत. महाविकास आघाडीचा एकही आमदार तिथं निवडून आलेला नाहीये. कोल्हापूरकरांच्या आंदोलनाची एक विशिष्ट स्टाईल आहे. कोल्हापूरकरांनी एकदा आंदोलन उभं केलं, त्याच्याबद्दल कृती समिती नेमली की ती गोष्ट हाणून पाडण्यामध्ये ते यशस्वी होतात. आत्तासुद्धा या हत्तीनीसाठी तशाच पद्धतीचं एक आंदोलन उभं राहतंय. खरं तर इतका जुना हा मठ आहे, जैन धर्मियांचं तिथल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि तिथं लोकांमध्ये हा हत्ती इतका लोकप्रिय होता, त्याची वेगवेगळ्या वेळी देखभाल केली जात होती, वेगवेगळ्या मिरवणुकांमध्ये, कार्यक्रमांमध्ये त्याला स्थान असायचं. पण तो हत्ती वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पेटानं जणू हत्तीची पूर्णपणे या सगळ्या प्रकरणामध्ये हेळसांड होते आहे अशी भूमिका घेतली. पण दुसरीकडं त्याला केवळ वनतारा हेच उत्तर आहे का, या प्रश्नावरती मात्र कोणी बोलायला तयार नाही. कोल्हापूरकरांचा संताप या सगळ्या मुद्द्यावरनं वाढत चाललेला आहे. लोकप्रतिनिधींना सुद्धा भूमिका आता घ्यावी लागतीये. बघावं लागेल की या सगळ्याची धग थेट अंबानींच्या पर्यंत पोहोचतीये का आणि आपला हत्ती परत आणण्यामध्ये कोल्हापूरकर यशस्वी होत आहेत का. आपण सगळ्यांनी या मुद्द्यावरती हे सगळे बेसिक मुद्दे नीट समजून घेऊन या हत्तीसाठी लढा जो आहे तो दिला पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.